शुभ सकाळ मित्रांनो. आज गणपतीचा दुसरा दिवस. सकाळी सात वाजता उठून पूजा वगैरे करून सगळे रेडी झालोय आता. हम्म, पाऊस इकडे पडतोय खूप खूप, म्हणजे आहे थोडाफार. तर आता थोड्या वेळाने आम्ही गावात जाऊ, गावात गणपती पाया पडायला वगैरे. आणि तुम्हाला काय काय नवीन नवीन दाखवेन मी, त्यामुळे सोबत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आम्ही चाललोय आता गावात.
माझ्या कोकणचो
चल, वातावरण बघा किती भारी झालं. नगीन दास्ता विघ्नहर्ता.
दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला धादिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी. दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे.
हा इकडे छोटासा पर्याय आहे.
माझ्या कोकणचो रस्तो
या साईडून येतं पाणी.
गाडी.
चल,
बाय पण आला
आम्ही चाललोय आता गीता आत्याकडे.
पर्या पर्या खास
गीता आत्याकडे चाललोय. भात आलेली आहेत.
काय गाईस, आम्ही आलोय आता गावाला पाण्याच्या इथे चाललोय. प्रथम दादाच्या
इकडे एक छोटासा पर्याय आहे, तुम्हाला दाखवतो मी पर्या.
पर्या आलेला आहे.
हे कुठलं फुल आहे रे?
ह्याच ठिकाणी गाईस पर्या आलेला आहे.
काय माहिती. हा एक छोटासा पर्या.
आगलेला आहे.
पाणी नाही रे एवढं.
हा ब्रिज ब्रिज बांधलाय.
दाखवले पर्या दाखव, पर्यावरण दाखव. अरे इकडचा दाखवला, इकडे मस्त. आणि गाईस इथे आम्हाला दिसली आहे विहीर.
इकडे विहीर आहे.
तर विहिरीत आम्ही उडी नाही घालणार, कारण का मरायचं नाही आम्हाला. एवढी उंच आम्ही, लय छोटी आहे, पाच मिनिटात मरेल.
हे आहे गीता आत्याचं घर.
अरे प्रथम दादा.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
हा जो पर्याय आहे तो त्यांच्या घराच्या बाहेरच आहे, एकदम मागच्या साईडला.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
हो नाईस. सो गाईज, आम्ही आता आरतीला चाललोय सगळेजण.
मार खाल्ला तर.
आताच भाऊ घरी आरती झाली, आता सूर्याच्या घरी आरती करण्यासाठी जातोय आम्ही सर्वजण.
आजूबाजूला सामान पिकला दिवस उगवला, दिवस उगवला आणि गवळण निघाली बाजाराला.
मला थोडं.